जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
साठ पासष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये डबल बी, छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ, एकसष्ट रुपये डीमर्क आहे. चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये एम आर काय. साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये डबल बी, बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये एच बी, चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये किती, एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस रुपये एफ पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये डबल बी, पन्नास पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये बारवे, दहा चाळीस एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस एकोणपन्नास पन्नास रुपये तीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस रुपये एस के. चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट रुपये किती छत्तीस अडतीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस रुपये एस के. साठ पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये शहात्तर सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये डी मार्क आहे. एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये चौसष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सहासष्ट रुपये डबल डी. चाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट रुपये सहासष्ट रुपये डबल डी. साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर रुपये त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर शहात्तर रुपये सत्याहत्तर रुपये डी मार्क आहे. बासष्ट त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर शहात्तर रुपये सत्याहत्तर रुपये अठ्याहत्तर रुपये एकोणऐंशी रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी रुपये सत्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये एकोणनव्वद रुपये नव्वद रुपये डबल बी.